मित्रांनो, हा आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळे सर्वात आधी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या ठिकाणी प्रत्येक ब्लॉगच्या आधी तुम्हाला काही वेळेस प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहायला मिळतात. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टीचे आणि ब्लॉगसुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील. आजची प्रॉपर्टी अतिशय चांगल्या लोकेशनला विकण्यासाठी आलेली आहे. हा जो फ्लॅट आहे हा 2BHK flat आहे आणि पुण्यामधील उंड्री या परिसरामध्ये हा आजचा फ्लॅट विकण्यासाठी आलेला आहे. या ठिकाणचे जे फ्लॅट्स आहेत ते मोठे आणि लक्झरियस आहेत. याच्यामधला फक्त एक फ्लॅट आपल्याकडे विकण्यासाठी आलेला आहे. हा जो फ्लॅट आहे याचा जो टोटल एरिया आहे तो ओनरने सांगितल्याप्रमाणे आणि मिळालेल्या माहितीनुसार जवळजवळ 1150 स्क्वेअर फुटाचा किंवा 1100 स्क्वेअर फुटाचा हा टोटल फ्लॅट असून अतिशय चांगल्या लोकेशनला आहे. म्हणजे या प्रॉपर्टीपासून बरेचसे काही इंग्लिश मिडियम स्कूल असतील, त्याच्यानंतर क्लासेस असतील, मॉल असतील, मोठमोठे शॉप असेल, मार्केट असेल, बसस्टॉप असेल, रिक्षा स्टँड असेल, अगदी जवळच्या अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती. या ठिकाणी 2BHK flat जवळजवळ 1100 ते 1150 स्क्वेअर फुटाचा फ्लॅट अतिशय चांगल्या लोकेशनला चांगल्या बजेटमध्ये तुम्हाला उपलब्ध होत आहे. तुम्ही या ठिकाणच्या बेडरूम्स पाहू शकता, मोठ्या आणि प्रशस्त बेडरूम्स आहेत. याची जी कॉस्ट आहे ती जवळजवळ मित्रांनो 65 लाख रुपये आहे. फ्लॅट NA असल्यामुळे या फ्लॅटला आरामात तुम्हाला लोनसुद्धा होणार आहे आणि ही प्रॉपर्टी अतिशय चांगल्या लोकेशनला तुम्हाला उपलब्ध होणार आहे. या ठिकाणाहून तुमच्या दैनंदिन जीवनातील सर्व काही गोष्टी अगदी जवळच्या अंतरावरती आहे, त्यामुळे या प्रॉपर्टीला तुम्ही आरामात घेऊ शकता आणि लोनसुद्धा करू शकता. तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल तर स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधा आणि या फ्लॅटचे मालक व्हा. तुम्ही या बाल्कनीमधून बाहेरचा परिसर पाहताल तर तुम्हाला आजूबाजूनी तुम्हाला डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळेल. तर अतिशय चांगल्या लोकेशनला चांगला फ्लॅट मिळतोय, सोडू नका, व्हिजिट करा, या फ्लॅटचे मालक व्हा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. चला चला चला, गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे धर रे, धर भाऊ.
बाप्पा मोरया, मोरया,
चावीचा लॉक करून बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. देवापाशी ठेवावं लागेल 10 दिवस.
डब्यात आहे का खालच्या पिशवी? स्वस्तिक वर पण वा. स्वस्तिक वर पण वा.
गाजा वाजा.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
त्याची लाईट लावा ना गोल चक्राची.
मोरया मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. टेबलाला जरा.
बस ना. वा वा वा, अरे वा. गणपती बाप्पा मोरया,
या इथं.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मान स्मरणे माते मान कामनापूर्ती. जय देव जय देव गजानना गजानना पार्वती नंदन गजानना
गजानना गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
मोरया मंगलमूर्ती मोरया. आता इथं आपल्या पलीकडे दुकान आहे. हा पलीकडे इथं दुकान आहे, इकडनं घेतला, पण इथनं नाही घेतला, पलीकडनं घेतला.
मंगल मूर्ती.
मोरया गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ज्याची त्याची गर्दी आहे बघ ना. आपल्याला वळायचे आता. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया. उतरा, तू उतर पटकन. स्वराज चप्पल काढू दे सर. चप्पल बाप्पाला आता चप्पल घालून नाही न्यायचं आपण, चप्पल काढून न्यायचं. चला चपला काढा, येणार आहे. पावती यार लयच गर्दी आता.
पावती ती का?
आहे का आपला गणपती?
काय समोर
हा हा हो का आपला तो गणपती, तो एक गणपती आपला आणि दुसरा हो इथं खाली आहे.
गणपती हा.
600 मायनस.
पावती नाही आणली मी. पवार पवार तुषार पवार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
तरी मा गणपती बाप्पा.
घे ना, तू घेतलं तरी झेपल का पण?
त्याला असं घ्यायचं हा.
हा चला उचल, घे रे ती, थांब ती पण घे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. चला चला चला, गणपती बाप्पा मोरया. हा
म्हणलं ना एक व्हिडिओ पोरांना मागं सोडा ना.
हा, तू बस. गेले पोरं मागे. चला चला आतमध्ये चला. मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता
आली आली मावशी.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
तुझा रे वरती डायरेक्ट आता. हे दोघं जण संग.
हे धर रे.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा
धर भाऊ. चावीचा लॉक करून यांच्या मोरया, मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आर्या मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया. आई चल का पटकन. मोरया.
तू इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे नाही. हा, ये रे बाई.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया.
टाटा ना टाट.
अयो.
टाटा ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. वहळा.
फॅन बंद कर फॅन. यो इथं. आता
हा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
लावा पटापटा, चल आई घ्या वाळून. हा वावाळा पुढं सारखा, पुढं सारखा
राम. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वावाळा अजून या. मोरया मोरया मोरया.
पुढे घेऊ.
इकडं घ्या, इकडून आणा आणि मग देव तिथं ठेवा.
घरातून त्या घरातून फिरून, स्वयंपाकाच्या घरातून फिरून मग इकडे ठेवा.
या इकडं, या इकडं.
देवघरातून फिरून मग ठेवा.
नाही हो. नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
दोन हात कशाला आणले? हो. वा, काय फुलं येतो.
सुपारी इकडे मांडायची रुपा.
इकडे इकडे एक समोर.
हे इकडं.
त्याच्या खाली पण अक्षता टाकाय समईच्या आणि हळदी कुंकू.
ते राम. नाही, तू तिकडे कुठं
सुपारी मांडू तांदूळ वाहू का त्याच्यात? अगं सुपारी, तांदळावर सुपारी.
सुपारी, तांदळा सुपारी असते रुपा.
लावा. फक्त रिद्धी सिद्धीच ठेवायची का तिथं?
हा
हां.
दोन सुपाऱ्या
हो.
गणपतीच्या शेजारी असतात त्या.
आणि त्याच्या हळदी कुंकू.
आहे ते हळकुंचं पानं ठेवावं लागतात.
त्याच्या हळद कुंकू आता.
गणपतीला ध्रुव, त्या मोठ्या गणपतीला, बारक्या गणपतीला फुलवा. लाल लाल फुल आणलं होतं, कुठे ठेवलं?
घे. त्याच्यावर कुंकू लाव, मोठा टीका लाव. हळद कुंकू बरोबर, राईट. कुलदैवत, कुलदैवत.
कुलदैवत ते सगळं आपलं.
देव ना. आता मी सुपारी आणली, थांबा हळदी.
त्याच्यावर नाही हळदी कुंकू राहिलं.
नंतर सगळं त्याच्यात काय होतं याच्यावर?
अजून
बापा.
एक एक रुपया द्याव. नुसतं हाताने स्वस्त जाते मी ते दुर्गांचं.
वाजा वाजा.
कलश कसं ठेवायचा आहे? माणसाने सोडायला आता.
डायरेक्ट साईडला ठेवायची.
इथं आहे माझ्याकडं.
हा, बरोबर केलंय मी ते, फक्त हे करा.
मी इथं टाकतोय, तो इथं ठेवली.
घे.
ए, मी काय करतो?
असंच लावलं त्यांनी सगळं.
हा.
असंच लाव.
देवापाशी ठेवावं लागेल 10 दिवस.
आणि एवढीच आहे अजून आणावं लागेल पिशवी. डब्यात आहे का खालच्या पिशवी? स्वस्तिकवर पण वा. स्वस्तिकवर पण वा.
गाजा वाजा गाजा वाजा.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
त्याची लाईट लावा ना गोल चक्राची.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया, मंगलमूर्ती गणपती
मोरया,
टॅबला जरा.
बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
त्या.
माग नाही पुढे.
आहे जागा मला. धरू का मी? हा, सोडा सोडा.
काय
सेमच असते.
बोला ना, बसला.
काय झटका.
वा वा वा, अरे वा.
तू या इथं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया, गणपती
मोरया. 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 गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया.
अर्धे, कारण ते जाणवत नाही तसं म्हणून.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
का नाही ना गोष्टी ना ते.
एकच मालक आहे का? बघ बरं मोजून.
मला.
थांब रे बाप्पा, जाऊ दे ना देवे.
उघडे करून ठेवायचे आणि पहा, उघडे करून ठेवायचे.
या खातावर ठेवा.
उष्ट कधीच बाप्पाचं करायचं नाही, बाप्पा रुसतेत मग,
हे पण लावायचं ना.
हा.
माहिती का?
हे तिथं जाऊ.
पोरांनी कसा वाडा घातला इकडे.
नाही लावायचं
मोदक खा बाप्पा.
बाप्पाच्या हातावर ठेव.
ठेवला.
ठेवलंय.
ठेवला का हातात ठेवला ना?
इथे ठेव.
ठेवा. दाखव. ए, ए, ते हलू नको.
हालू नको आणि ह्या कलश पडल.
नको बाळा. दीदी, त्या मांडवाला वेळ टाकायचं
हा, देते देते.
आरती करा दे आरती.
आरती झाल्यावर जायचं. आरती झाल्यावर.
दीदी, आरती.
गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अखंड महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर प्रत्येक घराघरात गणपती स्थापित झाले असेल घरोघरी. तर या आज गणपती निमित्त तुम्हा सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून. श्री गणपती कृपेने तुमच्या घरातल्या सगळ्या अडचणी संकट दूर पळून जावेत. तुमच्या घरी सुख शांती भरभराटी आरोग्य धन संपदा सगळ्या गोष्टी 100% नांदो गणपतीच्या आशीर्वादाने. अशा शुभेच्छा आमच्या समस्त परिवाराकडनं तुम्हाला आणि तुमच्या सर्व नातेवाईकांना. गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान स्मरणे मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना रत्नाकाचित फरा तुझ गौरी सुमरा, चंदनाची ओटी कुंकुमकेश्वरा, हिरे जाडित मुकुट शोभत वरा, ऋणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान स्मरणे मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, कर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दासरामाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान स्मरणे मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वडिशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मा प्रेमान, स्मरणे मा प्रेमान, कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मा प्रेमान, स्मरणे मा प्रेमान, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा मोरया रे, मोरया रे, बाप्पा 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 मोरया रे,
बाप्पा मोरया रे.
गजानना
गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना,
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना पार्वती नंदन गजानना,
गजानना गजानना गजानना
पार्वती नंदन गजानना, गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना, गजानना गजानना पार्वती नंदन गजानना. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती गणपती बाप्पा. सगळ्यांना.